यांना म्हणलं मला येऊ द्या गावात, तर काय एकटेच गेले. मी गेले असते तर मला थोडं काम होतं, थोडं किराणा आणायचा होता, थोडं भाजीपाला आणला असते. पावसानं जाणं होई ना, भाजीपाला बी नाही आज घरामध्ये, कोथिंबीर नव्हती भाजीला, गोड तेल नाही. म्हटलं जा थोडंफार किराणा आणा, तर कायच काय जाईन आता मीच आहे ना, उद्या बिद्या जाईन मस्त किराणा घेऊन येईन. आणि मला ना ते किती दिवसाची माही पोत तुटली, ती पोत वाहून आणायची, ती तशीच पडली अजून. जेव्हा मी जाईन तेव्हाच माझी कामं होईन. हे बाबा कायच मी कामं करतो, त्याला सांगितलं तर ध्यानात नाही राहत. तिकून आलं तर दारू पिऊनच येतं, डुलत डुलत येतात. मला माणसानं काय सांगितलं ते कळत नाही. तीन दिवस झाले माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही, कळत नाही का सांगेल, ध्यानातच नाही राहत या माणसाची. आता येऊ दे घरी आले का सांगत, आज सांगेल मी बॅलन्स टाका म्हणून, अजून तर काही टाकलं नाही, नाही तर लगेच टिंग टिंग वाजला असता फोन.
बस का वहिनी?
हा काय भाऊजी?
काय नाही आलं म्हणलं ते लय दिवस झाले.
हा तुम्ही दिसलीच नाही आता एवढ्यात.
आता मी घरी नाही ना.
मग कुठं होते?
मी ते ते आता तिकडे लटकले ना
कुठं?
म्युन्सिपाल्टीमध्ये.
तुम्ही? हे चांगलं झालं मग तर, आता काय कमी नाही मग.
नाही.
मकर पैसा आता.
नाही नाही, पैसा कमी, पण मला ते वरचे पैसे लय वाईट आहे.
हा ना? कायचे?
ते नाही का बिसलरी बिसलरी ते
म्हणजे?
म्युन्सिपाल्टीच्या मी डाव नाही गाडी वाहत.
हा मग बिसलारीचे काय जमा करते का?
ते मला हा जमा करतो.
हा चांगलं आहे, चांगलं.
पर वहिनी ऐका ना, मला भावाचा फोन आलता
हा काय?
तुमच्या नवऱ्याचा, माझा भाऊ ते म्हणा घरी जाऊन त्या वहिनीचं बुचकून पाय म्हणा, बुचकून पाय म्हणा.
हा काय? काय मानावर घरी नाही का तुम्ही ना असं काही नका उद्योग घेऊन या माझ्याकडं.
काय काय
काय म्हणजे त्याला पाहायचं तेव्हा तो पाहिजे ना घरी येऊन.
कांचा आता तो तिकडे जायले, त्यानं मला फोन
मानावर हो ते गावात जायले, त्यानं मला सांगेले ते मी चार पाच वाजता येईन म्हणे घरी.
का त्याला तर कळणार नाही नेमकी केवढं केवढं झालं ते,
काय कळना? हा
केवढं झालं ते कळा ना.
काय केवढं झालं?
तो तर म्हणत तिथे जाऊन तिथे उचकून पाय म्हणा.
तुम्ही ना काही नका चावलं बरं शिरपतराव. तुमचं काय आहे, दरवेळेस आले का मला तुमचं हे दाखवा, मला तुमचं ते दाखवा. आज असं ना, आज तुम्ही मला दाखवता मी दाखवीन तुम्हाला.
<laughs> मावाला
चालेल, आज तुम्ही मला दाखवा मी तुम्हाला दाखवेन. हा
तुम्ही दाखवलं नाही, मी फक्त मा बायकोला दाखवत, दुसरं कोणाला दाखवत नाही.
भाऊजी? हा मग मी तुमच्या बायको सारखीच आहे.
माझ्या लय मोठे माझं पाहिलं का लवकर तोंडात बोट घालतं लगेच बाया.
तुम्हाला नाही दाखवायचं का? अहो तुम्ही जर मला दाखवलं तर मी पण दाखवेन ना तुम्हाला.
हम्म. वहिनी पण मला ना लाज वाटत दाखवायची.
हा, त्यात काय लाजायचं, मी तुमच्या बहिणीसारखी ना.
तुला मी तुला दाखवलं, तू सगळ्या जग जाहीर करशील का शिरपतराव एवढे, शिरपतराव एवढे.
हं. हा एवढं म्हणजे?
मग लय मोठे आपलं.
अहो तसं नाही म्हणत मी, मी कोणालाच नाही सांगणार, पण तुम्ही आज मला दाखवा.
हं. <laughs>
दाखवा ना शिरपत भाऊजी, मी भाऊजी म्हणते तुम्हाला.
मला लाज वाटत का वहिनी? <laughs> हाय पण मग
हो भाऊजी, काही दिवस नाही लागले. मी मी आले तुमच्या घरी आज, उगा तुम्ही माझ्या घरी आले म्हणून.
माझ्या बायको रोज असं नऊच्या पुढे दाखवते.
मला माहिती आहे बायकोच पाय.
एक माझी मिळून आहे साडी, तिला लय हट्ट झाला, जाई तुमचं दाखवा, तुमचं दाखवा, तुमचं दाखवा.
हा हा
मी जेव्हा दाखवलं म्हणून तोंडाचा बडो घातला, त्याच्यात माझ्या बायकोनं पहिला असा डांगडो झाला, रातभर एकमेकाला झोप नाही, त्याला झोप नाही, तिला झोप नाही,
हा आणि मग दांगडू झाला कोणाला? बायकोला बी
त्याला झोप नाही, बायकोला झोप नाही.
एवढं आहे?
लय मोठे
अहो पण मग आता मला दाखवा ना, मी कुठं घाबरणार आहे का काय होणार आहे? मी कोणाला सांगणार बी नाही.
वहिनी पाहता पाहता ना तो दाखवलं, तो पाहिलं, तू डायरेक्ट जी बाहेर पाडशील, जी बाहेर.
अहो माझी सवय आहे, तुम्ही मला दाखवा. मी आरबात नाही.
नाही आधी कोण आधी तेव्हा दाखव वहिनी मला.
मी माने बाई, आधी तुमचं दाखवा.
नाही तेव्हा दाखव.
अहो माया मी मा फक्त मा नवऱ्याला दाखवते.
मी फक्त मा बायकोला दाखवतो.
काय बायको काय मी काय, आता मी शेजारी नाहीच ना तुमची, मग काय होतं मी पाहिलं ना.
हाय पण मग आहे ना मी दाख
बरं का भाऊजी, तुम्ही जर मला दाखवलं ना मी तुम्हाला लगेच दाखवते. तुम्हाला मा पाहिजे की नाही? माझ्याकडे बी लय मोठं आहे मग.
असं
हा तुम्हाला चक्कर येतील, चक्कर डायरेक्ट चक्कर येऊन पाडशाल तुम्ही.
खरं एवढं मोठं
हा अहो मी भाऊजी म्हणले, शिरपतराव म्हणले, आता का दाजी म्हणू?
नाही वन तुम्ही दाखव मला,
मान आधी तुम्ही म्हणले, आधी तुम्ही.
तू दाखव, तो पाहिलं का लगेच मला दाखव.
तुम्ही मोठे आहे का नाही? मग तुम्ही आधी दाखवा, मी नंतर दाखवेन.
मी मोठे पण माझ सुद्धा लय खूप मोठे.
म्हणूनच पाहिजे मला. मी लय जणांचं ऐकेले, शिरपतरावचं लय मोठं आहे, शिरपतरावचं लय मोठं आहे.
ठक्याला पाहिलं बेशुद्ध पडली डायरेक्ट,
हा हा एवढं मोठं होतं काय?
बेशुद्ध पडली डायरेक्ट, डायरेक्ट दवाखान्यात नेली, दोनच्या सुया मारल्या दवा ती सुद्धा वाढली.
हो आणि मग हो? बाई अवघडच झालं मग. ते मागं तेच झालं का मग?
हा ती नाही का गंगी, गंगीला एकदा दाखवलं, गंगीला डायरेक्ट तोंडातच घेतलं बोट.
पण मला दाखवा ना. हम्म. हम्म. हा
हा ती म्हणे जाऊन दे सगळ्याचा नाद करा, पण शिरपतरावचा करून नाही
बरं मला दाखवा ना आता, एवढं सांगू राहील मला आणखीन उत्सुकता लागली माहिती का?
बाई.
हा
गोड राहतो गोड, घोड्यापेक्षा खूप मोठे आपलं,
हम्म. घोड्यापेक्षा म्हणजे काय म्हणून राहिले तुम्ही असं?
खूप मोठे आपलं. हा ते पाहिलं ना लोक लगेच बेशुद्ध होऊन पडत जात.
घोड्यापेक्षा मोठं म्हणजे काय काय बोलू राहिले बाई बाबा? अहो भाऊजी मला दाखवा तुम्ही.
त्याच्यामुळे मी सगळं दाबून धरतो. जर पाहिलं ना पाहिलं
काय माणूस आहे. मी तुमच्या घरी येऊन पाहिन मग.
काय अगं तुला आमरस करून काही नीट आणला का परत?
तुमच्या काऊन
तो जर पाहिलं तू बेशुद्ध होऊन पडशील लगेच तिथं.
नाही मग मी घरी येईन आणि मग तुमच्या बायकोला सांगा, ही सगळ्याला दाखवते, मला दाखवत नाही मग.
आमच्या बायकोला सवय, मा बायकोला सवय पाहायची,
अहो, तुमच्या बायकोला मी सांगा ना.
फक्त ती पाहत पण वापर करीत नाही, पाहत पण वापर नाही करीत ती.
कस काय नाही ना?
नाही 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 मतच आहे ना मग
मग मी घरी येऊन पाहू का?
तिला ना माय बायको पाहताना बेशुद्ध होऊन पडली डायरेक्ट.
कस काय
फक्त ती पाहत पण वापर नाही करत.
नाही? हा, मग आता आपलं आहे, आपण नाही वापरायचं.
जर वापर केलीस तर तिच्यावर सरकारची जप्ती येईल,
जपते डायरेक्ट. मी काय म्हणते, आपल्या वस्तूचा आपण वापर नाही करायचा कोणा करायचा?
जप्ती डायरेक्ट.
मी कोणाला सांगणार आहे का? तुम्ही सांगू नका, मी सांगत नाही.
बरं वहिनी जाऊन बरं तू तू केवढी
माहित मी तुम्हाला दाखवते ना, पण तुम्ही मला दाखवा आधी. तुम्ही दाखवलं मी लगेच दाखवलंच, मी लगेच ओपन करेन सगळं, सगळं ओपन करून दाखवेन तुम्हाला.
हा? पण मी ना कारण माझं प- पाहिलं ना
काय लाजू राहील तुम्ही एवढं? आपण लय लांब राहतो, तुम्ही आमचे शेजारी माणसं आहे आणि शेजाऱ्याला सगळं माहित राहतं.
हा माहिती राहत म्हणा.
आणि मग शेजारी सगळं कधी बी गोड राहिलं बाई माणसाला, कारण त्याला सगळं माहित राहतं. त्याच्यामुळे मला दाखवा तुम्ही, मी कोणालाच नाही सांगायचं.
दाखवू का नको वहिनी?
दाखवा ना भाऊजी.
जर तू पाहिलं ना पाहिलं वहिनी,
मी दार लावून घेऊ का?
दार लावून घे मग तुला दाखवतो. जर तू पाहिलं वहिनी डायरेक्ट तोंडात बोट घालशील.
हा हं. हा मग मला आज पाहायचं आहे. मी लय जणांचं ऐकलं शिरपतरावचं लय मोठं आहे शिरपतरावचं.
हा
मी दार लावून घेते मग दाखवा मला.
खूप खूप खूप
बस का?
हा गेलो.
दाखवा मला पाहायचंच आहे आज. नाही नुसती उत्सुकता वाढेल.
थांबा का वहिनी, दाखवतो तुला आता,
हा काय करू तुम्ही?
तुला दाखवतो ना. अरे ते लिगा ना बाबा, ते इकडे दुसरीकडे होतं रे.
काय दाखवा. भरेल आहे काय? बाई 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 बाई.
एक कोटी पंच्याहत्तर लाख.
अहो मग मला हेच तर माहिती होतं ना मग. ते शेजारचे नाही का आपली, ती म्हणत होती शिरपत लय मोठे पैसे, लय मोठे पैसे, एफ डी करेल म्हणे.
ती पडेल चक्र येऊन टाकी हे पाहत ना
हा का? आणि हे पुरे टाकेलच पैसे काही.
मग
बाई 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 बाबा, मी जेवढं ऐकलं त्याच्यापेक्षा मोठं आहे.
वहिनी मध्ये आतमध्ये राहते. हे बाय आपला चोर खिसा आहे इकडं.
हा
हे बाय आतमध्ये चोर खिसा आहे.
हा ना.
हम्म.
आता मा दाखव तुम्हाला हे बा मा बिन बा बा.
केवढे तो
आहे का माय पा किती भरेल पान.
<laughs> वहिनी तू तो लय बारीक आहे, एवढं एवढंच आहे, एवढं एवढंच आहे, एवढं एवढंच आहे.
अहो एवढं मोठं म्हणजे केवढं आहे आता पान
हा तू तो लय किरकोळ, माझं कुठेच आहे, तू हजारात आहे.
कस काय? मग आता मी आत्ताच टाकायला लागले.
<laughs> तुझ्या नाव नाही टाकेल का?
हा नाही ना अजून.
पण मी काय म्हणतो वहिनी, मायचं द्यायचं तिथे तू टाकून काय
हा म्हणजे काय टाकेतो?
पैसे
म्हणजे तुमच्या पासबुकवरून माझ्या पासबुकवर टाकीत का?
मायचं तुझ्याच्या मध्ये लगेच टाकून देतो, पण कोणाला सांगायचं नाही
काय टाकीतो?
पैसे का
हा पण मग बँकेत जावं लागेल ना, येतं थोडी.
सगळं फोन पे करता येते आता.
फोन पे किती द्याशाल?
हम्म. बरं तू तुला किती आवश्यकता आहे?
हा तर तुमच्याकडे एक कोटी ना.
नाही नाही नाही, तू किती बुक आहे, तू तू बुक किती
मला तर लय बुके हो, माय हाऊसच नाही असे पैसे पाहिजे.
किती वहिनी तुम्ही हाऊसच करी पुरी, तुझी हाऊसच मी केली पुरी समजायचं.
हा मग असं करा तुम्ही बँकेतून काढून आणा सगळे सगळे, मग त्यातून आपण वाटून घेऊ अर्धे अर्धे.
मी काय म्हणतो वहिनी, जर मी बँकेतून काढून आणतो जर पाहिलं चक्कर येऊन पडशील.
हा मी एवढे पैसे पाहिले नाही ना अजून, पाहिलेच नाही एवढे, मग खरं चक्कर येईन मला, पागल होईन मी.
हा बाई असं बसा बसा उपशीत बसा बसा नोटा.
काय? हा हा एवढ्या?
हम्म.
अरे बापरे. मग असं करायचं का?
ठक ठकीचे जावा घातले पैसे पाकिटमध्ये, पाकिट तोडलं बाय ठकीचं मी डायरेक्ट
काय कुठं? हा हा एवढे पैसे दिले काय?
इतका कातावून घातलं ना ठकीचं पाकिटाच्या बाय ठिकरे ठिकरे करून टाकलं.
हा अहो हे मा पासबुकवर तर बरे, माय नावाचे एक रुपया बी नाही.
नाही का ठकीला चाईन लावली, जावा मध्ये टाकाय सुरू केली, चाईन तोडून मोकळी केली म्या
नाही ना. काय चेन?
पाकिटाची,
हा म्हणजे असं पॅकेट असतं लहानसं.
मोकळंच करून टाकलं ठकीचं पाकिट आहे.
हा का?
हा
काय म्हणते, मी दाखवलं मी सांगत नाही आणि तुम्ही दाखवलं तुम्ही पण सांगू नका. हा
वहिनी तुला पोटात गोड सांगतो, ठकीच्या पोटा पाकिटात न घुसत नव्हता, आता डायरेक्ट हात घुसतोय.
म्हणजे
पाकिट तोडून टाकलं मी चायना डायरेक्ट.
पैसे देऊ देऊ मी काय म्हणते ते जाऊ दे आता ते ठकीचं.
देऊ देऊ.
तुम्ही मा पाहिलं सांगू नका कोणाला, आणि मी तुमचं पाहिलं मी कोणाला सांगत नाही.
वहिनी तुमच्या लय छोटे हो,
अहो छोटे म्हणजे आता सुरुवातच आहे ना अजून,
तुमच्या नावाचं कसं काय बाग होतं मग?
सुरुवात आहे आता याच्यामध्ये थोडे थोडे आम्ही खर्चितो, थोडे टाकीतो असे.
तुमच्या नावाचं होतं का बाग मग तेव्हा?
हा आम्हाला सवय लागली ना आता.
छोटे छोटे.
हा थोडंसं गाण्याचं तेवढंच खायचं, थोडी बचत करायची,
तो नवरा काय करतो का नाही?
काहीच नाही करीत ना म्हणून तर ती पासबुक भरा ना अजून.
तसंच आहे. नाही वहिनी मी देईन बरोबर.
मग दारू उघडू का आता?
हा नाही
पण मग सांगू नका बरं कोणाला, नाही तुमच्या बायकोला जर माहीत झालं ना मी तुमचं पाहिलं ती बाहेर कालवा करीन.
वहिनी वहिनी एक काम करा, या हातमध्ये टाकून द्या लगेच थोडं खिशामध्ये मावाला
काय म्हणजे? अरे बाबा द्या टाकून, तुम्ही टाका ना मग पटकन. आणि तुम्ही जाताना ना चोरून जा, म्हणजे ते दाखवू नका बाबा कोणाला.
लावू का मग?
हले पैसे तुमच्याकडं शिरपतराव.
बाय आपलं कामच मोठं आहे.
हा काम ना खरंच मोठं आहे.
हं?
हो थांब या.
मी जर मनात धरलं ना तर मी ते करतोच.
हा काय?
एफडीचं काम.
हा हा बाई बरं झालं. हो पण मग मला ती बाई म्हणली होती त्याच्यापेक्षा मग काय
अं, का गं वहिनी, समजा तू नवरा सोडून तुला दुसरे कोणी की आजपर्यंत कोणी के- केलंच नाही का मदत?
काय नाही मदत मी घेत बी नाही कोणाची.
मी आहे ना तुम्हाला करायला म- मदत.
काय काय करायला म्हणजे मला लागले तुम्ही देशाल का?
अर्ध्या रात्री मला निमेराचा फोन आहे बाई, तुम्हाला उगलं कधी करून जाते तुझ्या नवरा करून देणार नाही.
चालेल ना मग मी घेते. आपण निम्म्या रात्री काय काम होतं, जा मी फोन केला तेव्हा तुम्ही झोपेल राहशाल.
तुम्ही मला कधी अर्ध्या रात्री फोन करा, मी रात्री जाऊन करून जाईन तर तुझ्या नवरा समजून सुद्धा देणार नाही मी.
काय करून जाईल?
पैसे द्या बरं का.
हा हा मदत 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 म्हणा ना मग.
<laughs> मदत मदत बाय मला करा खूप आवडत बघ.
चला मी फोन करेन तुम्हाला. अहो आता मला माहीत झालं ना तुमच्याकडे आहे, मी कवा मागन तुम्हाला.
हं. हं. अर्ध्या रात्री अर्ध्या अर्ध्या रात्री बाई तुमचं काम करीन, तुमचं काम करीन पैशाचं.
हा कायच? हा हा तुम्ही आता जा, पाहिलं ना आता काय?
घेऊ घालून बेल्ट.
हा हा
ते काय ते तुम्हाला दाखव का आता मोकळं करता ना बाई.
हा हा
मला बेल्ट खोलायचं दाखवतच येत नाही.
हा बा ते तुमच्या आतल्या खिशात होतं ना.
हात लक्षात माझं आतलं आतून लय मोठं आपलं एटीएम दुसरं तो दाखवलंच नाही बाई.
हम्म. चांगलं चांगला ठेवायचा. काय अजून एक आहे का?
तो जर एटीएम पाहिलं ना तो नादच खोळा पडत.
हा का? हा हम्म. बरोबर.
त्याच्या कोणाला मा बायको दाखवलं नाही दाखवतो पण तिला कधी मध्ये.
नाही दाखवू नका बाई, आरबळ एवढे पैसे पाहिलाय का नाही पाहिले एवढे पैसे?
हा मूर्छेहून पडली तर मूर्छेहून पाहिला पाहता ती म्हणा जाऊ
हा बरोबर. बाई मी तर कधीच नव्हते पाहिले एवढे.
काय का दाखवू
काय नको बाबा आता नको दाखवू, रिकम कोणी येईन मानावर येईन, तुम्ही जा बरं.
पाकिट तुझ्या नावाला सांग म्हणा शिरपतराव आला ना त्याला तिथं भलं मोठं दाखवलं म्हणा
काय?
पासबुक
अहो मी सांगते तुम्ही जा आता. तुम्हाला हा
बघा त्याला म्हणा दुसरं तर आतमध्ये राहील ते अजून पाहत बाकी एटीएम एटीएम.
हा हा तुम्ही जा बरं आता मी सांगते.
वहिनी मला कधी अर्धा रात फोन करता?
हा इकडून जा तुम्ही, इकडून इकडून मानावर येईन आता मागच्या दारात जा.
हा का
अहो इकडून येतील ते.
गेला असं करूनच ना <laughs> चहा पाणी नाही का
नाही नाही काय करू? नाही नाही आता नाही चहा पाणी नाही, मानावर येईन ते म्हणून शिरप्या काल आला होता.
बाय मला तो मला तिथंच काढून देऊ राहील निर्मुखी
भाऊजी जा ना तुम्ही नंतर या एका दिवशी.
निर्मुख काढून देऊ राहील मला.
नंतर या, नंतर एका दिवशी.
मग वहिनी चहा पाणी बरं.
हा काय? हा मी चहा पाणी करून जातो. बाई पण ती बाई म्हणत ठकी म्हणत होती शिरप्याकडे लय आहे, शिरप्याकडे लय मोठं आहे. आज पाहिलंच मी खरं अख्खं पासबुक भरेल आहे ना त्याचं, एवढं पासबुक आणि एक कोटी. बाई एवढे पैसे कधी येईन बाई माझ्याकडं? मानावर तर काही कामं नाही करीत, माझ्याकडं काय एवढे पैसे? बापरे बापरे एवढे पैसे मी तर पहिल्यांदा पाहिले एवढं मोठं पासबुक भरेल होतं त्याचं. बाई.